गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
पुण्यातील खराडीत अमेरिकन नागरिकांची कोट्यावधींची फसवणूक करणाऱ्या एका बोगस कॉल सेंटरवर पुणे पोलिसांनी धाड घातली आहे. चला पाहूया या मोठ्या कारवाईचा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी मीनाक्षी गोडके, Guneshudh news network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. खराडी-मुंढवा रोडवरील प्राईड आयकॉन इमारतीतील Magnetel BPS and Consultants LLP नावाने सुरू असलेल्या या कॉल सेंटरमधून थेट अमेरिकन नागरिकांना फोन केले जात होते. FBI किंवा DEA कडून डिजिटल अटक केली जाईल अशी भीती दाखवत त्यांच्या Amazon अकाउंटचा वापर ड्रग्ज तस्करीसाठी झाला आहे असा बनाव रचला जात होता. भितीने ग्रासलेल्या नागरिकांकडून गिफ्ट कार्ड्स, क्रिप्टो करन्सी आणि हवाला मार्गे पैसे उकळले जात होते. पुणे सायबर पोलीस आणि गुन्हे शाखेच्या संयुक्त पथकाने मध्यरात्री छापा टाकून ५ आरोपींना अटक केली असून १२३ कर्मचारी संशयित आहेत. कारवाई दरम्यान ६४ लॅपटॉप्स, ४१ मोबाईल फोन्स, लाखो अमेरिकन नागरिकांचा डेटा आणि इंग्रजी संवाद स्क्रिप्ट्स जप्त करण्यात आल्या. अटक करण्यात आलेले आरोपी गुजरात आणि राजस्थानातील असून यांच्या आंतरराष्ट्रीय सायबर गुन्ह्यांशी संबंध असल्याचा संशय आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. आता या प्रकरणाचा तपास आंतरराष्ट्रीय पातळीवर नेण्यात येणार आहे. पुणे पोलिसांनी पुन्हा एकदा सायबर गुन्ह्याविरोधात मोठी कारवाई करत नागरिकांच्या सुरक्षेसाठी महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. अशाच बातम्यांसाठी सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.